म्हटलं बापरे, आता दिसायला तर चांगली दिसते. इथे माझ्या दिवसाची सुरुवात झाली आणि मी मारत आहे सकाळ सकाळी झाडू, जे माझं रोज काम असतं. आणि हे टॉईज उचलणं पण माझं रोजचंच काम असतं. आम्ही कितीदाही जरी हे टॉईज उचलले तरी बिट्टू येणार आणि सर्व पसारा खाली सांडून देणार आणि मग ती त्याच्यासोबत खेळत बसणार. हे तिचं रोजचंच काम असतं. आणि सकाळ सकाळी थोडंसं टेन्शनमध्ये पण होते, कारण बिट्टूची तब्येत जी आहे ती जरा जास्तच खराब झाली, नुसतं झोपूनच आहे. बाहेरचं वातावरण बघू शकताय, मस्त कवळं कवळं ऊन आहे. पूर्ण घराला आणि अंगणाला झाडू पाणी मारून स्वच्छ केलं. सकाळचे साडे दहा वाजले होते आणि बिट्टू अजूनही झोपलेली होती, कारण की तिला बरं नाही, त्यामुळे ती उठतसुद्धा नव्हती आणि जास्त बोलत पण नव्हती. अख्खा दिवस ती जास्त बोलली नाही, नुसतं झोपून झोपून होती. मग मी तिला उठवलं, कारण आम्हाला जायचं होतं डॉक्टरकडे घेऊन, कारण अकरा वाजता डॉक्टर येणार होते. मग ती उठली, तिला नारळ पाणी दिलं, थोडंसं एक दोन घास वरण भात भरवलं. विकनेसमुळे तिचा चेहरा पण बघू शकता पूर्णतः सोजलेला आहे. कालपासून जेवलेली नव्हती, त्यामुळे तिला भूक पण लागलेली होती. मग म्हणाली, मम्मी माझ्यासाठी थोडेसे मखाणे वगैरे दे. तिचा मखाण्यांचा नाश्ता होईपर्यंत मी माझा ब्रश पण करून घेतला, कारण की मी तिच्या अवतीभोवतीच फिरत होती. एक काम करायची, तिच्याकडे जाऊन बसायची, त्यामुळे माझा ब्रश वगैरे सर्वच बाकी होतं.
क्या नहीं बोली? लक्ष कुठं असते तुझं?
मी कामात होती, रिकामी थोडी होती.
भात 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 जाळून टाकला बयाने. आता मला आता मला वास यायला लागला.
कामात होती ना, रिकामी थोडी होती.
खूप जरा.
तुझ्यासारखी रिकामी थोडी होती, रिकामी.
मग काय काम आहे का?
येस.
मग मुलं कधी बसलेले?
अंघोळ करून आली आणि पहिला घेतला माझा चहा, जो असतो स्पेशल काळा गुळाचा. चहा घेतल्यानंतर किचन आवरावर केलं. त्यानंतर पटकनच कुकर घेतला, कुकरमधला आपली डाळ बिट्टूसाठी. तिला थोडंसं भरवल्यानंतर आम्हाला जायचं होतं तिला डॉक्टरकडे घेऊन. तिथेच बाजूला आमच्या स्वयंपाकाची अर्धी तयारीसुद्धा करून घेतली, कारण की रात्री मी चणे भिजत घातले होते. तर मी इकडे कढईमध्ये पटकन त्याला उकळायला टाकलं, कारण की तिकडनं आली तर पटकन भाजी बनवून घे. आणि ही बया इथे हे का ठेवलं, तिथे ते का, नुसतं बकबक करून माझं डोकं खराब करते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल.
हे काय आहे मग?
हाच तुझ्या तोंडाला लावू का असं? असं तुझं तोंड बंद आहे. बिट्टू रे, आता ताप चढल्यासारखं वाटत आहे. चल चला चल डॉक्टरकडे जायचं, चला चलो.
चला चला चला.
तिला पण हे रुमालाने बांधून घेतलं, मी पण स्टॉल बांधला. इथे नू ममा करत आहे, तिला थोडासा लाड म्हणते पटकन जा डॉक्टर आहे. हे आहे अकरा वाजताचं ऊन आमच्या विदर्भातलं.
आधीच पिलं की.
हम्म जेवण पण करावं लागतं. बघ डॉक्टर म्हणाले जेवण खायचं, वरण भातू, दही नाही खायचं, तर सॉरी दही खायचं, दूध नाही खायचं. हम्म. दही खाते का?
सांगतो.
नाही, वॉटरमेलन.
ए ते
नाही, वॉटर मागच्याच वाटेल, वॉटर मॅग, वॉटर
खेळायला नंतर आणतो मी तुला वॉटरमेलन उद्या. दुसरं काय आणू सांग?
दही.
नारळ पाणी.
वॉटरमेलन.
<laughs>
अगं
घे पाणी द्या. टेस्टी आहे ना औषध? नाही आंबट आहे.
उलटी होते.
उलटी नसते होत रे बाळा.
तू म्हटलं ना उलटी येते.
काय म्हटलं मी? मी कधी म्हटलं उलटी येते? उलटी नसते येत आता. तू औषध घेतली ना उलटीची.
अरे पप्पा चल कपडे घालला का?
हो, पपडाचे कपडे घातले मी, पप्पाचे कपडे घातले.
तुझे जायचं नाही ना?
माझे दिसत नव्हते ना, मग मी पप्पाचेच घातले गडबडीमध्ये. छान दिसत आहे ना मी? बिट्टूला ताप पण आला, त्यामुळे डॉक्टर बोलले की तिला थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा, तिच्या हातपाय वगैरे थंड पाण्याने पुसा. मिस्टरांना म्हटलं पातेलं घेऊन या, त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी घेऊन या. तिकडनं मिस्टर आले आणि मला म्हणताय कुठे आहे पातेलं, काय आहे? यामुळे मी एवढी हसायला लागली की म्हटलं काय माणूस आहे तुम्ही, तुम्हाला पातेलं माहीत नाही, कशात आणायचं ते माहीत नाही. बघूनच आणला तुम्ही पण. काय सुरू आहे? काय सुरू आहे? ओ मॅगी. जेवण केल्यानंतरही मॅगी. आरूला काही येऊ की नाही हो, पण मॅगी बनवता मात्र नक्की येते है ना आरू? दोघांसाठी ठेवला काळा चहा. लगे के जैसे खूबसूरत पर थोडं फार काहीतरी करायचं, टेन्शनमध्ये तर सर्वच असतात. आम्ही पण टेन्शनमध्ये आहे. बिट्टूच्या पप्पाने आज सुट्टी घेतली होती. अजूनही बिट्टू आहे बिचारी झोपलेली. मी दोन दोन मिनिटांनी म्हणून बघत आहे. ताप वगैरे तर नाही आहे, कमी झालं आहे. आणि आज थोडंसं जेवण पण केलं तर मला पण बरं वाटलं. फक्त झोपून झोपून आहे बस, आवाज देऊन पण उठत नाही. आणि आमची बेडशीट पण आम्ही मगाशी बिट्टूने सू वगैरे केली होती, तर जी सू वगैरे केली होती तर गादी पण बाहेर टाकली. आणि बिट्टू अशी झोपलेली आहे तर इथेच आहे, त्यामुळे बेडशीटसुद्धा राहिली आहे टाकायची. तर चला. ओ बापरे, उठता का रे, उठता का रे, ए, उठतं का रे, उठलं उठलं उठतं माझे सोनू उठतं. झोपू द्या, ती पण थोडीशी थकलेली आहे म्हणून मी पण तिला काही फारसं हे करत नाही, कारण की विकनेस खूप येतं ना. आपणच मोठे असल्यानंतर आपला आपला आपणच मोठे असल्यानंतर आपल्याला पण भरपूर विकनेस येते. ती तर खूप छोटी आहे, मी पण तिला काही जास्त उठवत नाही, आरामच करू देते.
एक आयडिया देतो.
आज सकाळपासून बिट्टू आता साडेसात वाजता हॉलमध्ये आली. कशाची भाजी करायची मग?
शेव टमाटर.
शेव टमाटर. आणि आरू म्हणतोय पनीर पटियाला. आता मी तर सेफ नाही आहे, मी आता यूट्यूबवरून रेसिपी बघितली, आता मी बनवते शेव टमाटर, शेव टमाटरची भाजी. तर आता तर दिसत आहेत मला दोनच टोमॅटो. क्या बनाएगी तुम्हारी मम्मी?
टमाटर सेव.
टमाटर शेव नाही रे बाबा, टोमॅटो शेव नाही,
जो भी हो, हमको खाने से मतलब.
शेव टोमॅटो चटणी,
चटनी.
सॉरी शेव टमाटर की सब्जी. चला तर मग जास्त वेळ न लावता, आणि मी आता माझी मुलगी बरी झाली तर त्यामुळे मला पण खूप बरं वाटत आहे, म्हणून मग आता मी पट उत्साहाने बनवते. आणि ती कशी झाली तरी यांना खावी लागेल, कारण की मी तर काही म्हटलं नाही की मी शेव मटर काय शेव टमाटर काय बनवत नाही.
स्पॉइलर अलर्ट,
जो बनेगा तुम लोग खाओगे.
खाना पड़ेगा.
चला तर मग मी लागते तयारीला, जास्त वेळ न घेता. आणि हो, तुम्हाला तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करत जा, कारण की जर का तुम्ही लाईक सबस्क्राईब शेअर केलं नाही तर माझा उत्साह पुरून जाईल. म्हणून म्हटलं एक लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. इथे मम्मी आणि मुलगी दोघीही मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत. बाई ग तुटली माझी बांगडी बांगडी बांगडी. अरे ये बन रहा है जल्या कुकड्या रोट्या. दिसायला तर चांगली दिसते. आता माझ्या मिस्टरांचं रिॲक्शन बघूया. ही माझी प्लेट. जमली सब्जी? तुम्हाला लोकांना तर किती चांगलं बनवलं आणि तुमच्या तोंडातून कधी तारीफ निघणार नाही.
आहे ना, आहे ना, सवय ना.